कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. उर्वरित रकमेचं वाटप देखील त्वरित त्या ठिकाणी देण्यात येईल.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी देखील निर्णय घेतलेला आहे. सरसकट आता पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत, संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी, अर्थसंकल्पात संशोधन आणि विकासावर जे आहे ते आता भर देणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अधिवेशनामध्ये असा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी जे आहे ते शेतकऱ्यांसाठी देखील मोठा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना देणार 3 सिलेंडर, राज्याच्या आजच्या अर्थसंकल्पात घोषणा होण्याचा अंदाज. तसेच महिलांना महिन्याकाठी 1500 रुपये, अर्थमंत्र्यांच्या पोतडीत अजून काय, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सरकारकडून जे आहे ते शेतकऱ्यांसाठी, शेतकरी महिलांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता महिलांना जे आहे ते महिन्याकरिता आता 1500 रुपयांची मदत. सोयाबीनचे तर बियाणे 12,000 क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर आपल्याला कमीच दिसून येत आहेत. काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर सध्या स्थितीला 4400 ते 500 रुपयांपर्यंत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये म्हणावं तशी वाढ आपल्याला दिसून येत नाहीये, परंतु आता बियाण्याबाबत पाहायला गेलं तर बियाण्यांना 12,000 क्विंटलपर्यंत दर मिळत असल्याची स्थिती आहे. शेतकऱ्यांना खरीपाच्या पेंढ्याच्या तोंडावर जे आहे ते सध्या स्थितीला परवडत नाही. आचारसंहिता कधीच संपली, पीक नुकसानीची मदत नाही मिळाली, शासनाने दखल घेण्याची गरज, खरीप हंगामातही शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. जर पाहायला गेलं तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील मदत आलेली नाहीये. शासनाने दखल घेण्याची गरज देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आचारसंहिता कधीच संपलेली आहे, परंतु पीक नुकसानीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक देखील आलेली नाहीये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये ही स्थिती आहे. पीक विमा वाटप, कर्जमाफी, नुकसान भरपाई वाटप करा, विरोधक झाले आक्रमक. सध्या जर पाहायला गेलं तर सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा द्या, त्यातले त्यात नुकसान भरपाई देखील द्या, अशी मागणी जी आहे ती विरोधकांनी केलेली आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेणार तेही पाहणार आहोत व काही शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई देखील मिळणार आहे, त्या जिल्ह्याची देखील नावे व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत. आता पाहायला गेलं तर विरोधक देखील आक्रमक आहेत. पिके संकटात, शेतकऱ्यांनी जगायचे कसे, पिकांनी टाकल्या माना. सध्या पाहायला गेलं तर पावसाची उघडीप आपल्याला बहुतांश भागात दिसून येत आहे. सध्या स्थितीला पेरणी झालेली आहे, मात्र पेरणी होऊन आता पावसाची गरज शेतकऱ्यांना आहे, परंतु पाऊस आपल्याला येईनासा झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये अशी स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पिके संकटात, त्यातली त्यात शेतकऱ्यांनी जगायचे कसे अशी देखील स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाऊस नसल्याने शेतकरी चिंतेत असल्याचं आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येणार पैसे. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता काय म्हणालेले आहेत ते आपण पाहूयात. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिलेले आहेत. खते बियाणे याचे लिकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबर कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते कृषी विभागाला दिलेल्या आहेत. त्यातली त्यात सह्याद्री अतिथीगृहावर येथे झालेल्या बैठकीत राज्यातील खरीपाचा आढावा घेतला. त्यातली त्यात मुख्यमंत्र्यांनी काही निर्णय देखील घेतलेले आहेत. त्यामध्ये असं देखील सांगितलेलं आहे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर रक्कम जमा झाली पाहिजे. 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते याचा लाभ देखील भेटला पाहिजे असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर पोकळपणा देखील चालणार नाही असं देखील म्हणले आहे. सरकारने 71,000 टन कांदा सुरक्षित साठवणुकीसाठी खरेदी केला. जर आता पाहायला गेलं तर सरकारने 71,000 टन कांदा सुरक्षित साठवणुकीसाठी खरेदी केलेला आहे. सध्या कांद्याचे दर पाहायला गेलं तर चांगल्या स्थितीत पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी 2900 ते 3100 रुपयांपर्यंत कांद्याला बाजारभाव मिळत आहे. म्हणजे पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर आता हळूहळू वाढू लागल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. सध्या 2900चा भाव आहे. अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर सोशल मीडियाच्या मार्फत उठाव घेतल्यामुळे शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. आपण तर पाहिलंच असेल की आता सोशल मीडियावर आपण जे आहे ते अशा बातम्यांना जोर लावून धरत होतो की जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी. मदत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान देखील आपल्याला पाहायला मिळत होते. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना गरज देखील होती, अशा बातम्या आपण लावत होतो. त्यातली त्यात सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. तुरळक शेतकऱ्यांना आता अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. ज्यांना लाभ मिळाला नव्हता आता त्यांच्या खात्यात लवकरच पैसे देखील येतील अशी देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा आहे. शेतकरी कर्जमुक्त करा, लाडकी बहीण सोबत लाडका भाऊ योजना आणा, उद्धव ठाकरेंची माहिती. आता पाहायला गेलं तर उद्धव ठाकरेकडून ही माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे व त्यांची अशी मागणी देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी कर्जमुक्त करा व लाडकी बहीण सोबत लाडका भाऊ देखील योजना आणा असं म्हणणं उद्धव ठाकरेंचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर महिलांना 1,500 रुपये व जे आहे ते आता भावांना देखील 1,500 रुपये द्या असं देखील म्हणणं उद्धव ठाकरेंचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे हा निर्णय जर सरकारने घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना व इतरांना देखील चांगला दिलासा मिळेल.
436 रुपयात किती जणांना मिळाला पीक विमा? वारसाच्या खात्यात थेट मिळतो लाभ, दरवर्षी करावे लागते नूतनीकरण. आता पाहायला गेलं तर दरवर्षी लाभ देखील मिळत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. सध्या स्थितीला आता प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना देखील पाहायला मिळत आहे. तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील पीक विमा योजना पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारच्या या योजनेचा शेतकऱ्यांसह इतरांना देखील चांगल्या प्रमाणात लाभ मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. आपण सविस्तर माहिती देखील पाहणार आहोत, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. त्यापूर्वी खरीपाबाबत एक मोठे आहे. खरीपासाठी 1.25 लाख शेतकऱ्यांना कर्ज वाटप, 44.12% लाभार्थी, अर्थसहाय्याने दिले हंगामाला बूस्टर. जर पाहायला गेलं तर खरीपासाठी 1.25 लाख शेतकऱ्यांना कर्ज वाटप आपल्याला पाहायला मिळत आहे. 44.12% लाभार्थी आहेत. अर्थसहाय्याने दिले हंगामाला बूस्टर अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना 176 कोटींवर कर्ज वाटप करण्यात आल्याचे देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे देखील वातावरण आहे. 44.12% लाभार्थी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. पीएम किसान नमो शेतकरी महासन्मान योजना थंडावणार, डाटा एंट्री ऑपरेटरसह अन्य सुविधा मिळेनात, कृषी विभाग घालणार योजनांवर बहिष्कार. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता असं जरी असलं तरी आता नमो शेतकरी योजनेचा लवकरच हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट लाभ आता लवकरच मिळणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला कृषी विभाग जे आहे ती बहिष्कार घालत जरी असला तरी शेतकऱ्यांसाठी योजना फायदेशीर आहे. वारंवार आवाहन करूनही अधिकारी वैतागले, शेतकरी केवायसी करेनात. अद्यापही 72 हजारांवर शेतकऱ्यांची केवायसी बाकी. जर आता पाहायला गेलं तर वारंवार आव्हान देखील करून शेतकरी केवायसी करत नाहीयेत. त्याचमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका देखील बसत आहे. नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना या योजनांचे पैसे देखील खात्यात येत नाहीत. त्यासाठी केवायसी नक्की करा. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मिळणार चांगला लाभ. जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. अनुदानाचे पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर यावर्षी दुष्काळी स्थिती आपल्याला राज्यभर पाहायला मिळत होती. मोठे दुष्काळाची गडद सावट आपल्याला दिसून येत होते. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अनुदानाबाबत ही एक मोठीच बातमी म्हणावं लागेल, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जे आहेत ते जमा होण्यास सुरुवात देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
हवामानाची छोटीशी अपडेट. सध्या पाहायला गेलं तर राज्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या पेरण्या झालेल्या आहेत का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा व तुमच्या जिल्ह्याचे नाव व तालुक्याचे नाव नक्की कळवा, जेणेकरून जे आहे ते आता तुमच्या तालुक्याबाबत जर कोणती बातमीची अपडेट आली तर लवकरच या चॅनलवरती दिल्या जातील. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर विदर्भामध्ये तुरळक भागात दमदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात देखील ही स्थिती पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.